सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ध्यानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचनं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये ही यात्रा करत असताना, हे समालोचन ऐकत असताना मी तुम्हाला वारंवार सांगितलं की तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते प्रश्न निश्चितपणे कळवा. त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा किंवा माझ्या ज्ञानाप्रमाणे मी समाधान करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही विचारलेले जे जे प्रश्न होते ते प्रश्नसुद्धा या सत्संगाच्या माध्यमातून आपण सोडवत होतो. आणि याहून बहुतांशी लोकांनी सांगितलं की श्रीकृष्णाची ह्या कृष्णधाम यात्रेमध्ये भगवान श्रीकृष्ण दाही धामामध्ये आम्हाला खूप सुंदर समजले, प्रत्येकाच्या बरोबरची नाती समजली आणि ती नाती जपत असताना देवांनी काय काय केलं तेही समजलं. परंतु प्रत्येकाने त्याच्यामध्ये सांगितलं की गुरुजी सुदामाबद्दल काहीतरी सांगा, सुदामा आणि कृष्णाचं नातं होतं त्याबद्दल सांगा. आणि काही जणांनी याच्याकरता फोनसुद्धा केले. त्या फोनच्या माध्यमातून जो झालेला त्यांच्या झालेली जी त्यांच्याबरोबर चर्चा होती ती चर्चा आणि सुदामा आणि कृष्ण यांच्या दोघांमधलं नातं आपण समजून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मग प्रश्न विचारला की गुरुजी सुदामांचा उल्लेख फक्त एकदाच आला, जो संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये, आणि दुसऱ्यांदा श्रीकृष्ण परमात्म्याला भेटायला म्हणजे द्वारकेमध्ये ते द्वारकाधीश असताना सुदामा आलेले होते. या दोन्ही वेळेला सुदामा त्यांना भेटले, पण या दोन्हीमध्ये त्यांच्या वयामध्ये खूप फरक होता. आणि मग सुदामा हे चित्र आम्हाला ज्यावेळेला आम्ही बघतो, सुदामा म्हणून हे पात्र आम्ही ज्यावेळेला बघतो त्यावेळेला त्याच्या अगोदर पेंद्या आम्हाला समजतो, बोबड्या आम्हाला समजतो, उद्धवजी आम्हाला समजतात, अर्जुन आम्हाला समजतो. मग त्यावेळेला तुम्ही सुदामाबद्दल का सांगितलं नाही? सुदामा पण भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे मित्र होते आणि मग त्याबद्दल आम्हाला काहीतरी सांगा किंवा श्रीकृष्ण परमात्मा आणि सुदामा यांचं नातं आम्हाला सांगा. आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यावेळेला म्हणजे की मी सांगितलं की तुम्ही प्रश्न खूप चांगले विचारलेत, परंतु मला वाटतं याचं जे उत्तर द्यायचं झालं तर फोनवर उत्तर देण्यापेक्षा मी तुम्हाला याच्याकरता एक सत्संग करतो. कृष्णधाम यात्रेमधलाच हा सत्संग असेल आणि या समालोचनामध्येच तो असेल. आणि मग त्याकरता हा समालोचनामध्ये कृष्ण आणि सुदामा यांच्यावरचा हा भाग आपण घेतोय. आता भगवान श्रीकृष्ण आणि परमात्मा, श्रीकृष्ण अवतार होण्याच्या अगोदर पहिला देवाने राम अवतार घेतलेला आहे. देव राम अवतारामध्ये होते आणि राम अवतारामधला तो प्रसंग आठवा की शबरी जी देवांना बोरं खायला घालते, म्हणण्यापेक्षा उष्टी बोरी खायला घालते आणि ती बोरं देव खातात, त्याचा स्वीकार करतात आणि ते स्वीकार करून झाल्यानंतर शबरीच्या आयुष्याची धन्यता होते, तिचं आयुष्य पूर्णपणे सार्थकी होतं.
आता जर सुदामा आम्हाला समजून घ्यायचा असेल तर आम्हाला पहिलं शबरी शिकून घ्यायला पाहिजे, शबरी आम्हाला समजून घ्यायला पाहिजे. आता राम अवतारामध्ये शबरी होती आणि कृष्ण अवतारामध्ये सुदामा होते. राम अवतारामध्ये शबरीची आणि शिव शबरीची आणि प्रभू रामचंद्रांची ज्यावेळेला भेट झाली त्यावेळेचा प्रसंग आणि कृष्ण आणि सुदामा यांची भेट झाली त्यानंतरचा प्रसंग, दोन्ही प्रसंगामधला आम्हाला भेदसुद्धा लक्षात घेतला पाहिजे. त्यावेळेला आम्हाला दोन्ही गोष्टी समजतील, म्हणजे एक मर्यादा पुरुषोत्तम पण आपल्याला कळेल आणि एक अमर्याद पुरुषोत्तम पण आपल्याला कळेल. आणि हा कळून घ्यायचा असेल तर खरोखर ही दोन पात्र समजणं खूप गरजेचं आहे. आपल्याला शबरीबद्दल काय माहिती आहे? शबरी ही मातंग ऋषींची शिष्या होती आणि साधारण ती वयोगटामध्ये बारा पंधरा वर्षाची असेल त्यावेळेला ती मातंग ऋषींच्या आश्रमामध्ये सगळं तो आश्रम पूर्णपणे सारवणं, त्या आश्रमाची व्यवस्था करणं, तिथे आलेल्या लोकांकरता स्वयंपाक करणं, त्यांना खायला प्यायला घालणं, हे सगळं ते कार्य त्या ठिकाणी करत होती. हे सगळं कुठे आहे तर हे सगळं आत्ताच्या हम्पीमध्ये आणि जुन्या किष्किंधा नगरीमध्ये आहे, ज्या ठिकाणी रामायणाचा मोठा भाग आहे. आणि मग त्या ठिकाणी शबरी पूर्णपणे सेवा करत असताना मातंग ऋषी म्हणतात की हे कंपा सरो हे पंपा सरोवर आहे आणि या पंपा सरोवरच्या किनाऱ्यावरती आपला आश्रम आहे आणि शबरी बारा वर्ष माझं इथे तप करून झालेलं आहे. मी स्वतः ऋषी आहे किंवा मी ऋषी तत्वाला पूर्णपणे अनुकूल आहे, मी त्याची दीक्षा घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे हा ब्रह्मचर्याचा वसा घेत असताना बारा वर्षाच्या वर मी आता इथे राहू शकत नाही. आता हा आश्रम मी तुझ्या ताब्यामध्ये देतोय, तू हा आश्रम समजव पूर्णपणे सांभाळायचा आहे आणि या ठिकाणी आलेल्या प्रत्येकाची सेवा करायची, त्याला खायला प्यायला घालायचं आहे, इथला आश्रम स्वच्छ ठेवायचा आहे, इथली जी झाडं फुळं फळं त्याची सगळ्याची तू काळजी घ्यायची आहे आणि सगळ्यांची व्यवस्थित निगा राखायची. आणि शबरी मान्य करते ते आणि शबरी त्यांच्या पाया पडते. त्यावेळेला आशीर्वाद देताना मातंग ऋषी म्हणतात, बघ हे सगळं काम तू नीट करत राहे, ज्यावेळेला तू नीट काम करत राहशील ना त्यावेळेला एक दिवस प्रभू येतील, या ठिकाणी प्रभू रामचंद्र येतील आणि तुझ्या हाताने प्रसादाचा स्वीकार करतील, तुझ्या आयुष्याची धन्यता होईल. शबरी असं वागशील ना. शबरी त्यांना वचन देते की तुम्ही निश्चितपणे निर्धार आणि निर्भय अवस्थेमध्ये जा, या ठिकाणी सगळ्या गोष्टींची मी काळजी तर घेईनच, पण प्रभू रामचंद्र येतील, त्यांची वाटही बघत राहीन आणि त्यांच्याकडनं माझं कौतुकही करून घेईन. त्या ठिकाणी मातंग ऋषी आशीर्वाद देऊन निघून गेले. त्याच्या वेळेला शबरीचं बारा पंधरा वर्षाचं वय आहे आणि प्रभू रामचंद्र अजून जन्माला सुद्धा आलेले नाहीये. अशा परिस्थितीमध्ये केवळ फक्त कधी ना कधी प्रभू या आश्रमात मध्ये येतील, मला दर्शन देतील, देव माझ्या दाराशी येतील, ह्या गोष्टीकरता शबरी वयाच्या ऐंशीव्या वर्षी पण वाट बघतीये. आणि मग तो दिवस उजडतो आणि मग शबरीच्या दारामध्ये देव येतात आणि देव येतात त्यावेळेला देव शबरीच्या समोर बसतात. शबरीने बोरं दिलेली आहेत, उष्टी बोरं दिलेली आहेत, देव ती बोरं सुद्धा खातात. इथपर्यंतचा इतिहास आपल्याला माहिती आहे, परंतु शबरीच्या आयुष्यातला पुढचा इतिहास आपल्याला माहिती नाही. आणि हे संपूर्ण झाल्यानंतर शबरीकडे देव अगदी म्हणजे की पूर्णपणे करुणा भावाने बघतात. त्या लहान वयामध्ये शबरी त्यांना दिसते की तेव्हापासून ती माझी वाट बघते. आज देवाच्या स्वतःच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय की किती मोठं हिची भक्ती आहे, खरोखर इतका भाव इतकी भक्ती हे लोक कुठनं आणत असतील. अरे मी देव असून ते मला शक्य आहे का? आणि माझ्यावरती एवढं प्रेम करायचं, मी जन्माला येण्याच्या अगोदरपासून माझ्यावरती प्रेम करायचं आणि फक्त एका गोष्टी करता की मी त्या ठिकाणी येईन आणि प्रसादाचा स्वीकार करीन. या एका गोष्टीकरता प्रेम करणारे लोक आहेत. आणि मग तेव्हा रामाने ती बोरं खाल्ली आणि शबरीला विचारलं, सांग शबरी तुला काय पाहिजे. त्यावेळेला ती हसली आणि त्यावेळेला स्वतःच्या शरीरातला चार टक्के अग्नी तिने एकवटला आणि पूर्णपणे ती त्यावेळेला भस्मसात झाली. तिचं फक्त भस्म, तिची विभूती फक्त शिल्लक राहिली. देवाने ती राख, ती विभूती, ते भस्म घेतलं आणि स्वतःच्या कपाळी लावलं आणि खरोखरी शबरीच्या आयुष्याचं सार्थक झालं. राम अवतारामध्ये शबरी संपते आणि krishna अवतारामध्ये सुदामा सुरू होतात. सुदामा सुद्धा त्याच वयोगटामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या बरोबर होती, ज्यावेळेला शबरी मातंग ऋषींना भेटती आणि त्याच वयामध्ये श्रीकृष्ण परमात्मा स्वतः असताना त्या ठिकाणी सुदामा भेटतात. आणि मग सुदामा भेटत असताना, सुदामा त्यांच्याबरोबर चालत असताना तुम्हाला ती सगळ्यांना चण्याची गोष्ट माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेले आहेत, वनामध्ये आहेत आणि ऋषींच्या म्हणजे की ऋषी मातांनी म्हणजे की त्या आश्रमामधली संदीपनी ऋषींची जी पत्नी आहे त्या पत्नीने त्यांना बरोबर चणे दिलेले आहेत की वाटेमध्ये भूक लागली तर हे खा. ते चणे बरोबर असताना ते चणे फक्त आपल्याला राहावे, आपली पोटाची भूक भागावी म्हणून सुदामाने ते स्वतःकडे ठेवलेत आणि सुदामा आज ते एक एक चणा खातोय. आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा झोप लागल्याचं नाटक करतायत आणि झोपेमध्ये विचारतायत की अरे मला असं स्वप्न पडतंय की तुझ्या हातामध्ये खूप छान चणे आहेत आणि तू ते खातोयस म्हणून. त्यावेळेला सुदामा म्हणतात, नाही हो, इथे कसलं केवढी थंडी आहे, त्या थंडीने माझे दात वाजतायत, काही खायला असतं तर मी पहिलं तुम्हाला दिलं असतं. आणि त्याच्या वेळेला देव म्हणतात की आता सुदामा पूर्णपणे फसले आणि सुदामांना आता हे संपूर्ण दरिद्रता आयुष्यामध्ये काढावी लागेल. बघा, भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत, त्यांना वेळोवेळी बदलण्याची संधी देत आहेत. त्याच वेळेला जर सुदामाजी म्हणले असते की नाही नाही देवा, खरंच चणे आहेत, तुम्ही पण एक घास खा, पण मला खूप भूक लागली म्हणून मी खात होतो, तर देवाने ते सगळे चणे त्यांनाच भरवले असते, किंबहुना त्या ठिकाणी जेवणसुद्धा उपलब्ध करून दिलं असतं आणि सुदामाजींना भरवलंही असतं. परंतु कर्माचे फेरे तसे असतात आणि देव हे पूर्ण कर्माच्या सिद्धांतांनी चालतायत. देव कर्मांची पूर्णपणे परीक्षा घेत आहेत आणि मग हेच कर्म आयुष्यभर पुढे बाळगत असताना ज्यावेळेला संदीपनी ऋषींचा आश्रम सोडला त्यावेळेला सुद्धा सुदामाजींवर किती प्रेम आहे बघा. त्यावेळेला पण सुदामाला सांगितलं, सुदामा यापुढे फक्त एवढंच लक्षात ठेव की आयुष्यामध्ये जे काही खाशील ते माझं आठवण काढून बाजूला ठेव, कधीही एकटा खाऊ नकोस, सगळ्यांना वाटून खा. एवढी शिकवण दिलेली असताना सुद्धा सुदामाजींच्या आयुष्यामध्ये इतकी दरिद्रता आहे की एक घास येतोय तो घास सुद्धा स्वतःपर्यंत पोचत नाहीये. बायका मुलं यांना वाटण्यामध्ये जातोय तर तो अजून कुणाला वाटायचा, तो प्रसाद म्हणून कुणाच्या हातामध्ये द्यायचा आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकरता बाजूला तरी किती काढायचा. या सगळ्या विवंचनेमध्ये सुदामाजी आयुष्य जगतायत. आज सुदामाजीच्या आयुष्याची सुद्धा बाराव्या पंधराव्या वर्षापासून सुरुवात होते, ज्या वेळेला शबरीच्या आयुष्यामध्ये मातंग ऋषी आलेले होते त्याच वयोगटामध्ये सुदामाच्या आयुष्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा येतात. पुढे तो त्यांच्यापासून पूर्णपणे लांब जातो आणि एकव्रती राहतो, तो व्रत करतो.
या सगळ्या गोष्टींवरती तो मात करत राहतो फक्त एका आठवणीमध्ये की तो krishna आहे, तो द्वारकाधीश आहे, तो राजा आहे, तो माझा मित्र आहे म्हणजे, आणि मी फक्त त्याच्याकडे जायला पाहिजे तर तो माझ्यावरती कृपा करेल. परंतु यायची त्यांना बुद्धी होत नाही, त्यांच्या कर्माचे दोष आहेत, त्या कर्माची फळं आहेत, ते ती भोगत राहतात. एक दिवस सुदामाजींची पत्नी त्यांना म्हणते की अहो krishna एवढे तुमचे मित्र आहेत, त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे जाऊन तुम्ही आपल्याकरता संपत्ती मागा, आपली परिस्थिती चांगली करायला मागा. आणि ती मागण्याकरता गलितात्र अवस्थेमध्ये निघालेले सुदामाजी म्हणतात की अगं पोहे दे, त्याला पोहे खूप आवडतात. आणि मग त्याची बायको आजूबाजूच्या घरातून पोहे मागून आणते आणि ती पोह्याची पुरचुंडी, ती पोह्याची शिदोरी त्याच्याबरोबर देते आणि ती पोह्याची शिदोरी घेऊन ते आलेत. बघा, ज्यावेळेला राम अवतारामध्ये शबरीनी बोरं आणली ती सुद्धा उष्टी होती, म्हणजे की ती स्वतः चव घेत होती आणि गोड बोरं दोरा देवाला देत होती. या ठिकाणी krishna अवतारामध्ये सुदामाजी पोहे घेऊन आलेत आणि ते पोहे ते देवाला देत आहेत. देवाने पहिली मूठ घेतली आणि तोंडामध्ये टाकली. पहिली मूठ तोंडामध्ये टाकली त्यावेळेला सुदामांची पूर्णपणे नगरी सोन्याची झाली. दुसरं ज्या वेळेला मूठ टाकली स्वतःच्या तोंडामध्ये त्याच्या वेळेला सुदामाजींचं जन्मोजन्मीचं दारिद्र्य निघून गेलं, त्यांची कर्मगती बदलली. आणि आता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे तिसरी मूठ खाल्ली असती तर खरोखरी स्वतःकडे काही शिल्लक राहिलं नसतं, ते सुद्धा त्यांनी पूर्णपणे त्या सुदामाजींवरती न्योछावर करून टाकलं असतं. आणि त्यावेळेला रुक्मिणी हातामध्ये ती मूठ धरते आणि सांगते की देवा बास म्हणून काहीतरी आपल्याकरता पण ठेवा, काहीतरी संसाराकरता पण ठेवा. देव ती पोह्याची मूठ तशीच खाली ठेवतात आणि त्या ठिकाणी पूर्णपणे सुदामाजींची सेवा करतात. सुदामाजींची सेवा करून त्यांना व्यवस्थित झोपवतात. त्या सगळ्या दुःखाची देवाला आठवण होते की माझ्या विरहामध्ये किंवा माझ्याकडे मागायचं नाही म्हणून सुदामाने किती दुःख उपभोगले, पण हे सुदामाची कर्माची गती आहे. सुदामावरती खूप प्रेम देवाने केलं, किंबहुना ह्या दिवसाकरता सुदामाजी जिवंत राहिले ही सुद्धा देवाचे उपकार आहेत, हे सुद्धा देवाचं एक प्रकारचं कर्मच आहे. आणि मग असे सुदामा आल्यानंतर त्यांचा सन्मान करतात आणि सुदामाजींना म्हणतात की तू माझ्याकडे काहीतरी माग. बघा, ज्या वेळेला शबरी प्रभू रामचंद्रांना भेटते त्यावेळेला तिचं अस्तित्व पूर्णपणे संपून जातं, ती स्वतःचं अस्तित्व संपवून टाकते आणि पूर्णपणे तिच्या आयुष्याचा संकल्प पूर्ण होतो. ते मर्यादा पुरुषोत्तम आहेत. आणि ज्या वेळेला शबरी पुढच्या जीवनामध्ये सुदामा म्हणून येते, तिच्या आयुष्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा येतात, त्याच्या वेळेला ती अमर्याद पुरुषोत्तमाकडे जाते, ती अमर्याद पुरुषोत्तमाचा आशीर्वाद घेते. पुढे आल्यानंतर सुदामाजींना कळलं की त्या दोन पोह्याच्या मुठीमध्ये काय झालेलं होतं, तर देवाने माझं अख्खं आयुष्यच बदलून टाकलेलं होतं. पुढे सुदामाजींनी देवाच्या पूजनामध्ये, देवाच्या भजनामध्ये आणि देवाच्या नामस्मरणामध्ये संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं. एक घास सगळ्यांना वाटून खाल्ला आणि संपूर्ण नगरी सुदामाजींचा जय जयकार करत होती, किंबहुना सुदामाजींनाच भगवान श्रीकृष्ण म्हणून समजत होती. तर कृष्णधाम यात्रेमध्ये सुदामा आणि कृष्णाची भेटही समजून घेऊया. कधी एकदा शबरी आणि रामाचा सत्संग सुद्धा ऐकूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.